ही बघा आपली ही जी आहे ही पहिली लेयर आहे. याला अशा बारीक बारीक प्लेटा लावून घेतल्या आहे. ही पहिली लेयर झाली. मग आता दुसरी लेयर आहे. दुसरी लेयर रेडी करताना आपण जशा इथे वरती प्लेट्स टाकल्या तशाच ह्या खाली टाकायच्या, पण याच्या मापाच्या मी टाकले तर याच्या मापाच्या टाकल्या. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जोडून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हा घेर पहिली लेयर वर ठेवायची, दुसरी लेयर अशी खाली ठेवायची सरळ, आणि सरळ अशी शिलाई लावायची. जर तुमची प्लीट इथपर्यंत येत आहे, वरचा कापड इथपर्यंत येत आहे, तर इकडल्या प्लेट खोलायच्या, बारीक बारीक प्लीट्स ॲडजस्ट करायच्या आणि इथपर्यंत कापड आणायचा. किंवा जर तुमचा वरचा घेरा इथपर्यंत येत आहे आणि खालचा इथपर्यंत आला तर या प्लीट्स खोलायच्या आणि मधामधात एक एक टाकायच्या. लेवलला करायचं बिलकुल, आपला कापड हा इथपर्यंत असल्या पाहिजे अशा पद्धतीने. आता वरून काहीच करायचं नाही, असं ठेवायचं आणि डायरेक्ट अर्ध्या इंचावर आपल्याला इथे शिलाई लावून द्यायची आहे. इथे बघा मी अशा प्रकारे दोन्ही जे आपले घेर आहे ते जोडून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे याचं लुक आलेलं आहे. आता आपल्याला जे आहे ते वर अस्तर लावायचं आहे याच्या खाली. तर आता मी हे अस्तर आपण काल लावून घेतलेलं होतं कमरेच्या मापा इतकं, तर हे तेच अस्तर आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे. व्हिडिओकडे लक्ष द्या आणि बघा नीट. इथे आपल्याला अशा प्रकारे वरून शिलाई लावून घ्यायची आहे. इथे टीप लावून घ्यायची आणि अस्तर आपलं जोडून घ्यायचं आहे. आणि हाच भाग आपला जो आपण टॉप पार्ट काढला त्याला जोडायचा आहे.